शुभविवाह या मालिकेच्या 30 जुलैच्या भागामध्ये स्वतःला त्रास करून संकर्षण घेत असताना भूमी म्हणते, हे करून काय होणार आहे? तुम्ही स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा तुम्ही त्याच्याजवळ हवंय. त्यांना त्याच्या जीवाला खूप लागला असणार आहे आणि त्याला खूप त्रास होत असणार आहे, म्हणून म्हणून मला असं वाटतं की तुम्ही या सगळ्यामध्ये त्याच्यासोबत असलं पाहिजे. तितक्यात तिथे सुलोचना येते आणि त्याला त्रास म्हणजे खूपच त्रास झालेला आहे. त्याने अंथरूण पकडले आणि अंथरुणाला खिळून आहे. ताप आलाय त्याला, तो काही खात नाहीये, काही पित नाहीये, बोलत नाहीये, ग्लानीमध्ये आहे. असं म्हटल्यावरती मग आता संकर्षण धावत पळत त्याच्याकडे येतो आणि ओजस बाळा काय झालं, ओजस बाळा काय झालं असं म्हणायला लागतो. तू का स्वतःला इतका त्रास करून घेतोयस असं म्हणत तो त्याला उठवण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला ओजस डोळे तर उघडतो आणि आई आई ह्याच्याशिवाय तो दुसरं काही बोलतच नाहीये. सुलोचना म्हणते, बाजूला व्हा, तुम्ही दोघांनीही या खोलीमधून आत्ताच्या आत्ता बाजूला व्हा. ओजसला तुमच्या दोघांचंही तोंड बघायचं नाहीये आणि माझ्या ओजसला या सगळ्यामध्ये मला आता त्रास द्यायचा नाहीये, त्यामुळे तुम्ही काहीही झालं तरी सुद्धा इथून बाजूला व्हा, आता तुम्ही इथे थांबू शकत नाहीयेत असं म्हटल्यावर ती मग आता भूमी काही ऐकत नाही. भूमी आता सांगायला लागते, एक मिनिट, ओजस बरा होणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी मी काही करू शकते असं म्हटल्यावर ती ती ओजसच्या बाजूला येऊन बसते. ओजसच्या बाजूला बसते आणि त्याच्या डोक्यावरून मायेने प्रेमाने हात फिरवते आणि त्याला आता सांगायला लागते, की बाळा ओजस, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तुझी आई तुझ्यावरती खूप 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 प्रेम करायची, पण ज्या वेळेला तुला आता ताप यायचा त्यावेळेला तुझ्या आईला त्रास नाही का व्हायचा? तू सांग बरं मला, आईला या सगळ्यामध्ये किती त्रास व्हायचा. म्हणूनच आत्ता सुद्धा तुला ताप आलाय, आई जिथून कुठून तुला पाहत असेल ना तिथून तिला सगळीकडे त्रास होत असेल आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता कुणासाठी नाही, माझ्यासाठी नाही, बाबांसाठी नाही किंवा स्वतःसाठी पण नाही, तुझ्या आईसाठी तुला औषध घ्यायला पाहिजे, कारण या अवस्थेमध्ये आईने जर का तुला पाहिलं तर तिला खूप त्रास होणार आहे. म्हणून फक्त पल्लवीसाठी तू औषध घे असं मी तुला सांगते. असं म्हटल्यावरती मग आता निमूटपणे ओजस भूमीने सांगितलेली गोष्ट ऐकतो आणि पल्लवीचं नाव घेतल्यावरती तो औषध सुद्धा घेतो. आता औषध घेतल्यावरती त्याला गाढ झोप लागते आणि तोपर्यंत आता दोघं जण त्याच्या उशाशी बसलेले असतात. हे सगळं चालू असताना बरोबर तिकडे आता रानडे जातो आणि रानडे मित्र आता संकर्षणचा फोटो काढतो. रागिणीचा तोच माणूस आता इकडे या सगळ्यामध्ये फोटो काढून रागिणीपर्यंत पोहोचते करतो. रागिणी फोटो पाहते आणि अरे वा, जसे फोटो मला हवे होते तसेच्या तसे फोटो मिळालेले आहेत, आता तर काही बघायला नको असं म्हणत ती खूपच खुश होते. आता हे फोटो एकदा का मी आकाशला दाखवले की झालं. आकाशला फोटो दाखवून त्याला आता सांगते की भूमी तिकडे रमलेली आहे आणि त्या संकर्षणच्या मुलाची काळजी घेते आहे. संकर्षणच्या मुलाची काळजी घेण्यापलीकडे तिला काही दिसतच नाहीये आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता तुझ्या मुलीकडे दुर्लक्ष होते, ही गोष्ट तुला आता समजून घ्यायला पाहिजे किंवा ही गोष्ट तुला समजायला पाहिजे. असं म्हटल्यावरती लगेचच ती ते फोटो घेऊन आता आकाशला सेंड करणार असते. त्यानंतर मग ती आता फोन लावते आणि त्यानंतर मग आता रानडे सांगायला लागतो, मॅडम तुमचं काम केले, तुम्हाला जसे फोटो हवेत तसे फोटो मी पाठवलेत. त्यानंतर ती आपल्या माणसाला कॉल करते. आपल्या माणसाला कॉल करून लगेचच ती सांगायला लागते की मी तुला फोटो पाठवलेत ते अननोन नंबरवरून आकाशला सेंड करायचे. असं म्हटल्यावरती तो माणूस सांगतो ठीक आहे. तोपर्यंत मग आता आकाशला ते फोटो सेंड केले जातात. ज्या वेळेला आकाशला ते फोटो सेंड केले जातात त्याच वेळेला आकाश ते फोटो पाहतो आणि त्याला जबरदस्त धक्काच बसतो. भूमी आणि संकर्षण एकाच बेडवरती आहेत आणि ते ओजसची काळजी घेत आहेत. हे फोटो ज्या वेळेला आकाश बघतो तो खूप अस्वस्थ होतो आणि त्याच वेळेला तिकडे रागिणी येते. रागिणी मुद्दामच त्याचा मोबाईल घेते. काय झालं, इतका अस्वस्थ का आहेस असं म्हणत त्याचा मोबाईल घेऊन तो मोबाईल पाहायला लागते. त्यावरती मग आताच आकाश सांगायला लागतो हे फोटो. यावरती ती म्हणते बघितलंस, मला तर खरंच काही कळत नाही की हे सगळं काय चाललंय, भूमी असं आपल्यासोबत का करतेय. यावरती आकाश म्हणतो माझा भूमीवरती बिलकुल डाऊट नाहीये, मला तू सांग त्यांचे असे बेडरूम मधले फोटो हे कोणी तिसरा कसं काय पाठवू शकतं, त्यांच्या बेडरूम मध्ये कोण जाऊ शकतं, तू मला सांग हे भूमीने मुद्दाम केलंय, मी या डिवोर्स पेपरवरती सह्या कराव्या किंवा मी या सगळ्यामध्ये आता तिला डिवोर्स द्यावा म्हणून ती मला जळवण्यासाठी हे सगळं करत आहे. भूमी असं करणार नाही याच्यावरती माझा 100% विश्वास आहे. झालं, रागिणीचा हा पण प्लॅन फेल झालेला असतो आणि रागिणी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकलेली असते. म्हणजे या सगळ्यामध्ये तिला आता काय करावं की जेणेकरून आकाशला विश्वास बसेल की भूमी पूर्णपणे बदललेली आहे आणि शंकर्षणची झाली. इकडे तोपर्यंत मग आता ओजस औषध घेतो, ओजस झोपतो, भूमी त्याच्या बाजूला असते आणि त्याच्या डोक्यावरून कंटिन्युअसली हात फिरवत असते आणि काही वेळात त्याला झोप लागते. झोप लागल्यावरती आता इकडे त्याचा ताप सुद्धा उतरतो आणि तो हळूहळू बरा व्हायला लागतो. तोपर्यंत संकर्षण येतो आणि काय चाललंय म्हणजे आता ओजसची तब्येत कशी आहे असं म्हणायला लागतो. त्यावरती मग आता भूमी सांगते औषध घेतल्यामुळे ताप तर उतरलाय. त्यावरती तो म्हणतो मग तुम्ही आता बाजूला व्हा, त्याला झोपू दे. यावरती भूमी म्हणते तो अशा पद्धतीने मला त्याने पकडले ना की मी जर का हलले तर तो पण हलेल आणि मग त्याची झोपमोड होईल, राहू दे मी असंच थांबते. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता ओजसला तशीच पकडून ठेवते. तोपर्यंत सुलोचना आणि आजोबा येतात. ते दोघं जण आल्यावरती पाहतात आणि त्याच वेळेला मग आता आजोबा म्हणतात काय झालं भूमी, ताप उतरलाय का? भूमी म्हणते हो, अगदी योग्य पद्धतीने त्याचा ताप उतरलेला आहे. सुलोचना म्हणते झालं ना, चल आता निघ इथून, मला तर तुझ्याशी काही बोलायचं नाहीये, तू आत्ताच्या आत्ता इकडून निघून जा. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, हे बघा तुम्ही काहीही बोललात तोपर्यंत ओजसला शुद्ध येत नाहीये, मी कुठे कुठे जाणार नाहीये असं म्हणत असताना ओजसला शुद्ध येते. बरं, ओजसला शुद्ध आल्यावरती इकडे संकर्षण गडबडतो, म्हणजे आता तो भूमीच्या मांडीत आहे हे त्या ज्या वेळेला त्याला समजेल त्यावेळेला त्याला आता खूपच वाईट वाटेल आणि तो पुन्हा एकदा भूमीवरती चिडेल. शुद्धीवरती आल्यावरती किमान तो एका बाजूला हवा होता, भूमीच्या मांडीत नको होता असं संकर्षण विचार करायला लागतो. पण ज्या वेळेला ओजस शुद्धीवरती येतो तो इकडे तिकडे पाहायला लागतो आणि ज्या वेळेला तो पाहतो त्यावेळेला तो पाहतो की आपल्या बाजूला भूमी आहे, पण तरीसुद्धा तो त्याच्यावरती काहीच रिॲक्ट होत नाही आणि काही रिॲक्ट न होता भूमीच्या मांडीत पडून राहतो. त्यावरती भूमी म्हणते, बाळा तुला शुद्ध आली, हे बघ तू काय कर माहितीये का, तू औषधं घेतल्यामुळे आता थोडंसं तुझा ताप तर उतरलाय, पण पोटामध्ये काहीतरी खायला पाहिजे की नाही, काहीतरी खाल्ल्याशिवाय तू कसा बरा होणार आणि पल्लवी आईला कसं बरं वाटणार, कारण तुला या अवस्थेमध्ये बघून पल्लवी आईची काय अवस्था होत असेल तुला माहिती आहे ना बाळा, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता ओजसला समजवत असते आणि त्यानंतर ओजसला खाली झोपवते आणि त्याच वेळेला ती सांगते, तुला पाणी हवे का? तो सांगतो, हो मला पाणी पाहिजे, पाणी पाणी असं म्हणत तो ज्या वेळेला पाणी पिण्यासाठी घेतो आणि त्याच वेळेला इकडे आता सुलोचना विचार करायला लागते, म्हणजे हा इतका वेडा झाला की याला याची समोर असलेली आई आजी सुद्धा दिसली नाही. आजी आजी करणारा माझा नातू आज समोर आजी आहे तरी सुद्धा ह्या भूमीच्या हातून पाणी पितोय. आणि ओजसने एकदा पण आजी किंवा आजोबा असं काहीही न म्हणता भूमी जे काही सांगेल ते निमूटपणे ऐकत पाणी वगैरे प्यायलेलं असतं. आणि सुलोचनाच्या रागाचा पारा नुसता चढतो, नुसता जळफळाट होत असतो. तोपर्यंत भूमी सांगते, बाळा मी काहीतरी तुझ्यासाठी आवडीचं बनवते आणि त्यानंतर तू थोडंसं खाऊन घे, मग तुला बरं वाटेल. भूमी आता किचनमध्ये ओजससाठी काहीतरी बनवण्यासाठी जाते आणि तोपर्यंत तिकडे आता संकर्षण येतो. संकर्षण म्हणतो, हे बघा माझ्या मुलाला जरी मी फटका मारला असला तरी माझ्या मुलाचं माझ्यावरचं म्हणजे माझं माझ्या मुलावरचं प्रेम हे आयुष्यात कधीही कमी होणार नाहीये आणि त्यामुळे तुम्ही आता हे जे काही घडलं ना त्याचा फायदा घेऊन माझ्या आता मुलाला माझ्या विरुद्ध भडकवण्याचं बिलकुल काम करू नका. काहीही झालं तरी सुद्धा माझ्या मुलाला माझ्या विरुद्ध भडकवलं तर गाठ माझ्याशी आहे असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे तो निघून जातो आणि आजोबा सांगायला लागतात, मला वाटते आता आपला ओजस या भूमीसोबत रमलेला आहे. त्यावरती आता इकडे सुलोचना म्हणते, काही झालं तरी मी ह्या दोघांना एकत्र येऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा हे दोघं जण एकत्र येता कामा नये, नाहीतर माझ्यासाठी खूप आता ही सिच्युएशन वेगळीच होईल. तोपर्यंत भूमी येते आणि काय करू काय करू आता या सगळ्यामध्ये खाण्यासाठी बनवू तरी काय.
जेणेकरून लहान मुलांना काही गोष्टी आवडतील अशा गोष्टी बनवायला पाहिजेत असा ती विचार करायला लागते. तोपर्यंत ती विचार करते, लहान मुलांना शेवया तर सगळ्याच आवडतात, ऑलमोस्ट लहान मुलं शेवया खातात, मी आत्ताच्या आत्ता शेवया बनवते जेणेकरून ओजस त्या शेवया खाईल असा ती विचार करते. तोपर्यंत संकर्षण किचनमध्ये येतो. भूमी म्हणते, काही हवंय का तुम्हाला? यावरती संकर्षण सांगायला लागतो, नाही म्हणजे मला काही नको आहे, पण खरं तर मी तुमचे आभार मानण्यासाठी आलो होतो असं संकर्षण म्हणायला लागतो. पण त्यावरती भूमी म्हणते, आभार कसले मानताय? यावरती संकर्षण म्हणतो, खरंच म्हणजे आलेला तुम्ही ज्या वेळेला या घरामध्ये आलात त्यावेळेचा ओजस तुम्हाला नजरेसमोर धरणारा न धरणारा ओजस आणि हे सगळं करत असताना आज तुम्ही त्याचं मन पण जिंकलात आणि तो तुमच्यावरती रागवलेला पण नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये त्याचं मन जिंकलेलं आहे आणि त्याचं मन जिंकून तुम्ही आता खरंच माझ्यावरती खूप उपकार केलेत. पण खरं सांगू का तर तुम्ही माझ्यावरती हे उपकार केलेत, पण अजूनही माझ्या मनातली खंत तशीच आहे. माझ्या मनामध्ये जी काही खंत आहे ती जातच नाहीये. म्हणजे काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे जी काही आता तुमच्यासोबतची त्याची अटॅचमेंट आहे किंवा तुम्हाला पाहिल्यावरती जसा चिडला नाही तसाच त्याने मला पाहिल्यावरती चिडायला नको आहे, ही माझी अपेक्षा पूर्ण होईल का? यावरती भूमी सांगते, असं काय करताय? अहो मी तर त्याची कुणीच नाहीये, तरी सुद्धा त्याने मला माफ केलं किंवा मला एक्सेप्ट केलं म्हणा, पण तुम्ही तर त्याचे वडील आहात आणि हा अधिकाराने तुम्ही त्याला नक्कीच जवळ करू शकता याची मला खात्री आहे. थोडा वेळ जाईल पण ठीक आहे, थोडा वेळ गेला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला या सगळ्यामध्ये नक्कीच न्याय मिळेल किंवा तुम्ही ओजसच्या नक्कीच जवळ जाऊ शकाल असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता लगेचच भूमी सांगायला लागते आणि संकर्षणला त्या गोष्टी पटतात आणि खरंच तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. तुम्ही ओजसच्या मनामधली भीती कमी केलीत, ओजसच्या मनामधले आपल्याविषयीचा राग कमी केलात आणि पल्लूचं नाव घेऊन तुम्ही जे काही केलं ना खरंच तुम्हाला मी किती आभार मानू असं तो म्हणायला लागतो. आता एक प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झालेला असतो ओजसचा आणि इकडे संकर्षणचा सुद्धा विश्वास बसलेला असतो. आता भूमीच्या समोर यायला लागतं ते म्हणजे इकडचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, पण आकाशला या सगळ्यामधून आता बाहेर काढणं किंवा आकाश व्यवस्थित असणं हे गरजेचं आहे. आता मला कसं कळेल की नक्की आकाश ठीक आहे नाही आहे? मला या सगळ्यामध्ये मनूला फोन करायला पाहिजे. मनूला इनडायरेक्टली मी विचारू शकते की आकाश कसा आहे असा आता भूमी विचार करत असते. त्यानंतर संकर्षण निघून गेल्यावरती भूमी आता इकडे मानसीला फोन करायला निघते. ज्या वेळेला भूमी आता मानसीला फोन करते, मानसी काहीतरी काम करत असते आणि त्याच वेळेला ती किचनमधून बाहेर येते आणि थोडा मोबाईल उचलायला उशीर होत असतो. मोबाईलची रिंग वाजते आणि मानसी फोन उचलणार, पण तेवढ्यात मानसी समोर बघते. ज्या वेळेला मानसी समोर बघते त्यावेळेला तिला आता असं काहीतरी दृश्य दिसतं की ज्याच्यामुळे मानसी फोनच उचलत नाही, ती तशीच तिकडे थबकून राहते. आणि भूमी विचार करायला लागते, काय झालं असेल, मनूने माझा नंबर सेव्ह असताना उचलला का नाही? तिला मी हा नंबर नवीन ऑलरेडी दिलेला होता, मग तिने हा फोन का नाही उचलला, नक्की काय झालंय असं म्हणत भूमी आता खूपच अस्वस्थ होते आणि त्यानंतर ती विचार करायला लागते की नक्की काय आहे म्हणून. तोपर्यंत मग आता इकडे रागिणी आकाशला गोष्ट भरवते आणि ती आकाशला सांगायला लागते की आकाश, तू आता पाहिलंस की या सगळ्यामध्ये इकडे भूमी आणि संकर्षण हे दोघं जण ओजसचे इतके लाड करतायत, ओजसच्या पुढे मागे पुढे मागे करतायत आणि त्यामुळे क्षितिजाकडे दुर्लक्ष होतंय. क्षितिजाकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे आता इकडे मला वाटतं की महाजन कुटुंबाचा एकमेव वारीस असणारी क्षितिजा ही क्षितिजा एकटी पडती आहे. तिच्याकडे जर का दुर्लक्ष होतंय तर क्षितिजाच्या कस्टडीकडे तुला आता लक्ष द्यायला पाहिजे. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की महाजन कुटुंबाची आता इकडे एकुलती एक वारी क्षितिजा हिला तो आपल्या घरी घेऊन ये. यावरती आकाश म्हणतो मी विचार करेन, पण इकडे रागिणीने आकाशच्या मनामध्ये या गोष्टी टाकलेल्या असतात, पण तरीसुद्धा आता आकाशच्या डोक्यामध्ये असं काही करण्याचा विचार पण नसतो की क्षितिजाची कस्टडी आपण आता भूमीकडून आपल्या ताब्यात घ्यावी. पण रागिणी विचार करते हा डिवोर्स पेपरवरती सही करत नाहीये, पण किमान त्याने क्षितिजाची कस्टडी घेतली तर भूमीला त्रास होईल आणि या सगळ्यामध्ये भूमीला त्रास झाल्यावरती मग आपल्याला मजा येईल, म्हणून तिने वकिलांना ताबडतोब बोलवलेलं असतं. वकील आल्यावरती आकाश म्हणतो आत्या मी तुला म्हटलं ना की मला डिवोर्स पेपर नको, साईन नाही करायचं आहे, मी भूमीला डिवोर्सच देऊ शकत नाहीये, मी तिच्यावरती प्रेम करतो. त्यावरती मग आता इकडे रागिणी सांगायला लागते अरे मी डिवोर्स पेपरवरती साईन करण्यासाठी वकिलांना बोलवलेलंच नाहीये. त्यावरती आकाश म्हणतो मग? त्यावरती ती सांगायला लागते अरे तुला क्षितिजाची कस्टडी घ्यायची आहे ना, मी तुला म्हटलं होतं ना तू क्षितिजाच्या कस्टडीचे पेपर पाठव तिकडे. असं म्हटल्यावरती आकाशचा नाईलाज होतो आणि खरंच आहे भूमी तिकडे आहे तर किमान क्षितिजा तरी माझ्यासोबत असावी, माझी मुलगी माझ्यासोबत असावी असं त्याचं वागणं किंवा वाटणं साहजिक असतं. आणि त्यानंतर वकिलांच्या मार्फत रागिणी भूमीला एक नोटीस पाठवते, भूमीला नोटीस पाठवते आणि भूमी विचार करते ही कसली नोटीस. भूमी ज्या वेळेला नोटीस घेते तेव्हा तिला जबरदस्त धक्का बसतो. आकाश असं काही करेल असं तिला बिलकुल वाटलं नसतं आणि ती विचार करते आकाश तू क्षितिजाच्या कस्टडीची घेतलीस, डिमांड केलीस आणि भूमी गडबडते. एकतर आकाशपासून तिला तर लांब राहायला लागत असतं एक, आणि त्याच्यातच दुसऱ्यांदा म्हणजे आता या सगळ्यामध्ये तिला आता क्षितिजाची कस्टडी आकाशने मागितल्यामुळे अजून त्रास झालेला असतो आणि या सगळ्यामुळे भूमी गडबडते. तिला माहिती असतं की हा सगळा प्रकार रागिणीने केलेला आहे, रागिणीने हे सगळं मुद्दाम केलेलं आहे आणि रागिणीने आपल्याला त्रास देण्यासाठी हे केलेलं असताना भूमी या सगळ्यामध्ये आता रागिणीचा हा डाव कसा हाणून पाडणार, आकाशपर्यंत सत्य कसं पोहोचवणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.